पहिली बातमी आहे अर्थात निवडणुकीची. आठ वर्षांनंतर होणारी जिल्हा परिषदेची निवडणूक पुन्हा एकदा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. नेमकं कारण काय आहे? Ajit Pawar आंच्या वक्तव्यानंतर काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्याची बातमी आपण पाहणार आहोत. दुसरी बातमी आहे Pankaja मुंडेंच्या पीएला अटक केलेली आहे. त्यांच्या पत्नीनं काल आत्महत्या केली होती, मात्र तिच्या कुटुंबियांचा दावा असा आहे की ही आत्महत्या नाहीये तर हत्या आहे. या संदर्भातल्या बातम्या आपण पाहतोय. आणि तिसरी बातमी आहे मविआचे नेते निवडणूक आयोगाला आज भेटणार आहेत. आज त्यांची पुन्हा एकदा भेट घेत आहेत. तर या तीनही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण Aajche Vishesh या विशेष बातमीपत्रामध्ये घेणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.